Eighty seven N P S news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
लोहनेर तालुका देवळा येथील शिवदास हिरामन वाघ यांना बुधवार दिनांक सोळा जुलै रोजी सर्पदंश झाल्यानंतर उपचारासाठी लोणेर आरोग्य केंद्रात गेले असता मात्र डॉक्टरांनी आमचा व्हिडिओ कॉन्फरन्स कॉल सुरू आहे असे सांगितले.
मला सर्प चावलेला होता. मी दवाखान्यात गेलो, सिव्हिल दवाखान्यात लोणेरला. तर डॉक्टरांना विचारलं की बा मला सर्प चावलेला आहे. तर डॉक्टर म्हणे माझी ऑनलाईन मीटिंग चालू आहे, तर त्याच्यामुळे तुम्ही पंधरा वीस मिनिटांनी या बुवा. तर मी तिथून निघालो माझ्या पुतण्याला घेऊन आणि पंचायतमध्ये गेलो. तिथं सोपान सोनवणे होता, त्यांना सांगितलं आणि आम्ही दवाखान्यात गेलो. तर मग ते लगेच तिथं गेलो, ते लगेच आमच्याशी हुज्जत घालायला लागले, अरेतुरेची भाषा करायला लागले. बाकीचा स्टाफवाला मग त्यांनी सांगितलं आम्ही पाहतो बुवा असं तसं, आणि ते डायरेक्ट सांगायला लागले तुम्ही दुसरे कुठे बी जाऊन उपचार करा बुवा असं म्हणत होते. डॉक्टरांनी सांगितलं की बुवा वीज हे चा विजी चालू आहे आणि माझी मीटिंग चालू आहे बुवा ऑनलाईन, तर पंधरा वीस मिनिटांना उपचार होईल बुवा, तेव्हा या बुवा, थांबा बुवा तोपर्यंत असं सांगितलं. मग मी तिथं न थांबता मी ग्रामपंचायतमध्ये गेलो. तर तिथं मग योगा सोपान सोनवणे पण बसलेले होते भाऊसाहेबांजवळ. मग मी त्यांना सांगितलं सोपान सोनवणेला की बुरा मला असं असं झालं आहे बुवा. तर त्यांनी मला सांगितलं चला आपण लगेच जाऊ बुवा. तर मग आम्ही तिथं उपचारासाठी तो मला तिथं घेऊन गेला लगेच. आणि मग त्यांनी डॉक्टरांना विचारलं की बुवा डॉक्टर का हो या माणसाला सर्पदोष झालेला आहे, तुम्ही उपचार का करत नाही? तर ते बाहेर ते बाकीचे उपचार करायला ते बाहेर आले आणि डायरेक्ट हुज्जत करायला लागले, तू कोण सांगणार आणि असं आणि तसं आणि असं म्हणायला लागले ते आम्हाला लगेच. त्याच्यावरनं त्यांनी हुज्जत केली आणि तुम्ही लगेच इथून निघून जा आणि असं तसं म्हणत होते डॉक्टर आम्हाला. आता आम्ही विचारलं की डॉक्टर सोपान सोनवणे विचारलं की याला पान लाग सर्पदोष झालेला आहे बुवा, तर याचा उपचार करायचा काय आहे बुवा? तर ते लगेच विचारायला लागले, तू कोण आहे बुवा मला सांगणारा बुवा असं म्हणत होते. मग ते थोडंसं बोंगाळा झालं, ते सोपान सोनवणे बोलायला लागले, अरे तुझ्याची भाषा केली. मग बाकीचा स्टॉप आला, ते बाकीचा स्टॉप न म्हणून आम्ही त्यांच्या कॅबिनच्या बाहेरच होतो, ते बाहेर येऊन बोलत होते आम्हाला. आणि मग सोपान सोनवणे तिथं होता, आम्ही बाहेरच होतो. लगेच बाकीचा स्टॉप आला, त्या स्टॉपनं आम्हाला सांगितलं काय झालं काय नाही. आम्ही व्हिडिओ पण काढून ठेवलेला आहे, तो माझ्या पुतण्याने व्हिडिओ पण काढलेला आहे. आणि ते बाहेर येऊन हुज्जत करत होते आमच्याशी. मग त्या बाकीच्या स्टॉप आले, नर्स बिर्स, त्यांनी डॉक्टरांना दवाखान्यात नेलं, ते मध्ये कॅबिनमध्ये पाठवलं आणि मला उपचारासाठी मध्ये घेतलं. एवढं झालं. आणि त्यानंतर सोपान सोनवणे कुलूप मागून दवाखान्याला कुलूप लावला, जोपर्यंत माझा उपचार होत नाही तोपर्यंत दवाखान्याला कुलूप लावलेलं राहील बुवा असं म्हणून कुलूप लावून घेतलेलं होतं.